मी उपजिल्हा रुग्णालय कराड या ठिकाणी सहाय्यक अधिसेविका या पदावर काम करते. आमच्या इथं हॉस्पिटलचा परिसर खूप मोठा आहे, त्या मानाने आमच्याकडे वर्ग 4 कर्मचारी कमी आहेत आणि शासनाच्या गाईडलाईन पण तशा आहेत की महिन्याच्या पहिल्या शनिवारी हॉस्पिटलच्या परिसर स्वच्छता करायची. तर या शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आम्ही प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी ही परिसर स्वच्छता करत असतो. तर हे जे सगळे अधिकारी, कर्मचारी, आमचे सगळे टेक्निशियन, सगळे आमच्या सिस्टर, हे सगळे आम्ही या ठिकाणी एकजुटीने एकत्र येऊन स्वच्छता करतो. मोठा परिसर आहे, लोकांची ये जा शहरामध्ये हॉस्पिटल असल्यामुळे जास्त आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात कचरा होतो. तर आम्ही हे पहिल्या शनिवारी ही स्वच्छता करून घेतो. ही
तर सफाई कामगार किती आहेत?
सफाई कामगार आमच्याकडं 3 आहेत. त्या 3मध्ये आम्ही त्यांना विभाग वाटून दिलेले आहेत.
म्हणजे 18 एकरमध्ये फक्त 3 सफाई काम.
त्यांच्या परीने 3 सफाई कामगार आहेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये संडास बाथरूम पण आहे, त्याची स्वच्छता करावी लागते. परिसर, हॉस्पिटलचे पॅसेज ही सगळी स्वच्छता करावी लागते. 3 लोकांना आम्ही विभाग वाटून दिलेले आहेत. त्यांच्या परीनं ते पण ते काम करतच असतात, परंतु तेवढ्या लोकांमध्ये होत नाही आणि मार्गदर्शक सूचनांचं जे पालन करायचं आहे त्यासाठी आम्ही पण ही स्वच्छता दर शनिवारी पहिल्या करतो.
तुम्ही
या ठिकाणी रुग्णांच्या सेवेमध्ये कुठलाही अडथळा येणार नाही याची आम्ही काळजी घेतो, कारण आम्ही वर स्वच्छता करायला जे लोक होतो ते प्रत्येक डिपार्टमेंटमधून एक एक माणूस येतो आणि दुसरा माणूस त्या डिपार्टमेंटमध्ये त्याच्या कामामध्ये असतोच. आणि इन्चार्ज सिस्टर आणि स्टाफ ज्यांची ड्युटी नाही, सुट्टीचे आहेत, ते सुद्धा येऊन इथं काम करतात. ड्युटीवरचे जे कोणी आहेत त्यांना पेशंटची सेवा डिस्टर्ब करून आम्ही त्यांना बाहेर आणत नाही. पेशंटच्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते.
2 दिवसापूर्वीच माननीय आरोग्यमंत्री आंबेडकर साहेबांनी उपजिल्हा रुग्णालयाची रात्रीच्या वेळेस पाहणी केली धावते भेटमध्ये. आम्ही आंबेडकर साहेबांना भेटून निवेदन दिलं होतं की तुम्ही ह्याची बैठक लावा आणि आमचं हॉस्पिटल तुम्ही दत्तक घ्या.
स्वर्गीय वेणुताई यशवंतराव चव्हाण हे या हॉस्पिटल नाव लागले, जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिलेत, त्यांच्या नावानं हॉस्पिटल चालले आणि त्याची ही दयनीय अवस्था ह्या राज्यकर्त्यांनी केली आहे. माझी विनंती त्यावेळी सुद्धा केली होती की आता आपल्या माध्यमातून करतो की आंबेडकर साहेब, ज्या नावाला काळीमा फासेल असं करू नका. नुसतं पुण्य जयंतीला कराडमध्ये सगळे मंत्री मुख्यमंत्री येणार, फुलं वाहणार आणि जाणार, पण त्यांचं नाव जपणार कोण? महाराष्ट्राचा एवढा मोठा माणूस, त्याच्या नावानं चाललेलं हॉस्पिटल, त्याच्या कर्मभूमीत ते झाली दयनीय अवस्था. आरोग्य कर्मचारी इथं नाही आहेत, कंत्राट कॅन्सल केलं ते अजूनपर्यंत भरले गेलेलं नाही आहे, पदभरती केली नाही. बिचारा इथला डॉक्टर, सिस्टर, ब्रदर जे काय इथले जे सगळे आहेत त्यांनी यायचे आणि दर शनिवारी इथं त्यांनी साफसफाई करायची, त्यांचं काम सोडायचं. इथला सगळ्यात महत्त्वाचा घटक पेशंट, पेशंटला आरोग्य सुविधा द्यायच्या काही तर साफसफाई करत बसायची. ह्याच्यासारखे शोकांतिका काही नाही, तोंडात मारल्यासारखं आहे आंबेडकर साहेबांच्या हे जे कर्मचारी करतात. त्यामुळं आंबेडकर साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं. एक साधा माणूस आमदार झाला आणि आमदारचा आरोग्यमंत्री झाला, आम्हाला वाटलं लय न्याय देईल, पण नाही काय इथं आम्हाला काही सुधारणा म्हणजे कराड आणि कोल्हापूर काही लय अंतर नाही आहे. कोल्हापूर तुम्ही लय किती सुविधा कराल, पण कराडकर दुर्लक्ष चाललंय. रक्षक प्रदेशाच्या माध्यमातून सुशीलदादा मोजर यांच्या माध्यमातून आम्ही महाराज साहेबांना एक निवेदन देणार आहे की ह्याची लवकरात लवकर बैठक लावावी आरोग्यमंत्र्याबरोबर आणि सगळे प्रश्न हे महाराज साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. अन्यथा आरोग्यमंत्र्याच्या दारासमोर आंदोलन रक्षक प्रतिष्ठान करणार, एवढं सांगतो.